लाईव्ह कट झालं, तर ह्या गोष्टीसाठी मी माफी मागते आणि मी परत वाऱ्याविषयी पुढं सांगायला सुरुवात करते. तर सर्वांनी प्लीज लाईव्हला यावी, एक नम्र विनंती. तर मी सुरुवात करते आता. आता माझा तिसराच सुरू झाला, म्हणजे आता एवढ्या टप्प्यामध्ये तिसराच भाग म्हणा. आणि मग जसं जसं त्या बायका यायला लागल्या माझ्या घरी, म्हणजे सासूच्या इथं जसं जसं बायका यायला लागल्या तसं तसं मला तुळजापूरमध्ये झालं तसं सुरुवात झाली परत. डोकं दुखायला लागलं, मुंग्या यायला लागल्या, हातपाय गार पडल्या. मग मी समजले, मला असं वाटलं की बाबा हे तुळजापूरमध्ये जसं मला झालं, मला हे परत व्हायला लागलं, आता काय करायचं, मग आता काय करायचं काय करायचं म्हणलं. आणि मला काय सुचायलाच तयार नाही. मी माझ्या हाताच्या जाऊच्या हाताखाली मदतीला सगळं झाल्यानंतर ना ताट आणून द्या, फुलं आणून द्या, दिवा लावून द्या, तेल आणून द्या, अशा ह्या गोष्टी मी तिला आणून त्या परड्यांसमोर ठेवायला लागली. मला एकदम सुचलंच नाही, मला परत चक्कर आल्यासारखं व्हायला लागली आणि मी परडी जिथं मांडली होती तिथं फदकन बसली. मी तिथं बसली बसली आणि मला चक्कर यायला लागलं आणि मी आपोआपच घुमायला लागली घुमायला लागली घुमायला लागली. मी म्हणलं हे काय होतंय मला, घुमते घुमते घुमते. परत सुंद झालं डोकं माझं तुळजापूरमध्ये झालं होतं ना तसं, मी परत सुंद पडली. सुंद पडली आणि असं एकदम मला काहीच कळना, एकदम शांत आणि सुंदच मी पडली. आणि मग त्या बायका आल्या आणि त्यांनी ते हे कर्जितावर त्यांनी गाणं म्हणायला लागले. त्यांना माहीतच नाही मी का बसली खाली. आणि मला घरात कोण विचारतंय तेव्हा मला कोण विचारतच नव्हतं काय झालं काय नाही काय असं कुठल्या गोष्टीचा मला विचारतच नव्हते ते. पालती मांडी माझी होती अशी, परड्यांसमोर बसली. ते बायका गाणं म्हणायला लागल्या, ते वाजवायला लागले आणि मग ते माझी जाऊ आत बाहेर आत बाहेर करायला लागली. मी बसले तिथंच, फिरायला लागले आणि ती बघितली माझ्या जाऊनी. मग परत माझ्या सासूला आवाज दिली, म्हणली सोनाला परत बघ कसं व्हायला लागलंय, ती तुळजापूरमध्ये केली होती ना तसंच करायला लागली, बघ तिला काय व्हायला लागलंय. आणि नेमकं माझ्या सासूला शिवायचं नव्हतं आणि ती मागच्या दरवाजेतून आली असं आणि पुढे येऊन थांबली. आणि हे जे बायका बसलेले होते इथं ह्यांना पण कळना. मग मी घुमायला लागले आणि जेव्हा ते संबळ चालू झालं तेव्हा मोठमोठ्याने ओरडायला लागले, मोठमोठ्याने चिरकायला लागले आणि तेव्हा एकदम मोठ्याने वारं आलं. मग घरात आता हे वारं म्हणजे आमच्या घरच्यांना काय हेच माहिती नाही ना, मग त्यांना काय कळणार आहे. सगळे बाजूला सरकले, सगळे लांब सरकले.
मग जे वयस्कर बायका होते, जे परडी घेऊन आले होते, मग ते म्हणले हिला वारं आहे, वारं यायला लागलं. मग सासू म्हणले हे हिला असलं कधी होत नाही. मग ती मग त्या बायका काय म्हणाल्या की होत नाही म्हणजे काय, तिला तिच्या माहेरी असताना जर येत असेल आणि तुम्हाला माहीत नसेल तर. मग माझा नवरा मला नाही, तिला असलं काही बी नाहीये, तिथं कधी तिच्या माहेरी आहे पण असं कधी झालेलं नाही, आतापर्यंत तरी झालं नाही आणि मी होतो तेव्हापर्यंत तर झालेलं नाहीये. मग माझ्या सासूला विश्वासच बसेना, ती म्हणायला लागली हाय हाय, हिने म्हणले नाहीये. मग मोठमोठ्याने वारं आलं, मी खेळले आणि ते वाजवायला लागले, मी परत हे केले, मग परत म्हणले, मग चिरकून चिरकून मोठमोठ्याने बोलायला लागले, म्हणले मला सोडून तुळजापूरला गेली. म्हणजे ज्या बाईने आम्हाला सांगितलं होतं तुमच्या शेतात लक्ष्मी आहे आणि ती तिचं करायचं ठरवलं होतं, मग आमची सासू करायलाच देत नव्हती, आपल्यामध्ये काय नाही काय नाही म्हणून. मग ती त्या मग तुळजापूरचं घरात देव असल्यामुळं आपण जाऊन येऊन नैवेद्य वगैरे करू, घरातल्या घरात काय होतंय असं तिच्या तिला मनात वाटलं. ते शेतातली लक्ष्मी आली. मग मी मोठमोठ्याने चिरकून त्यांना म्हणायला लागले की माझं सोडून तिचं करताय असं तसं, आणि मला नैवेद्य दिले नाही काय नाही, माझं करायचं तर तुळजापूरला गेले तिचं करून आले असं तसं म्हणून रडायला पण लागली, चिरकायला पण लागली, खेळायला पण लागली. आणि मग एका परडी घेऊन आली त्या त्या बायकांमधली एक वयस्कर बाई म्हणाली की मग आता काय करायचं, तुम्ही सांगा आता काय करायचं. तर मग त्यांनी म्हणाले मग आता काय करायचं काय करायचं. मग ते मला विचारलं त्यांनी, तर मग माझं चोरून मला ते समजलं कसं माहितीये का, आता तो सध्या माझ्याकडे व्हिडिओ नाहीये, त्यांनी माझं चोरून व्हिडिओ काढला होता, कोणी, माझ्या मोठ्या नंदाने. तर त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग झालं हे सगळं. तर त्यांनी मला हे केलं, दाखवलं नंतर. आणि तिने मी म्हणलं की माझं मानपान पहिले मला द्या, त्याशिवाय तुम्ही लाईक डन, धन्यवाद. आणि मग म्हणाले त्याशिवाय मी घरामध्ये हिला निवड असं तसं मी म्हणाले, पहिले मला मानपान द्या आणि मग ते करा असं मी म्हणाले. आणि तेवढा व्हिडिओ त्यांनी काढला माझा. आणि मग माझ्या नवऱ्याला फोन केले, बाबा असं असं सोनीला परत तुळजापूरमध्ये झालं होतं तसं झालेलं, घरी पळत ये लवकर. मग माझा नवरा आला तर मी शांत झाले, शांत झाले. आणि मग नवरा विचारला काय झालं काय झालं, तर मग म्हणलं असं असं तिला झालं होतं आणि असं असं मानपान मागितलं वगैरे तिला, तर मग पहिले तुम्ही दोघं जण तुळजा ह्याला जावा, सॉरी आपल्या लक्ष्मीला जावा शेतातल्या, आणि तोवर आम्ही हे करून घेतो. ठीक आहे म्हणलं. मग आम्ही बाहेर निघालो, ते नैवेद्य घेऊन बाहेर निघालो. मग मी याच्यातवर इकडं मानपान देऊन देवीचे परड्या बिरड्या भरून आरती बिरती म्हणून सगळा विषय संपवला होता. मग आम्ही गेलो लक्ष्मीला गेलो.
लक्ष्मीला गेलो तिथं हिरीतून पाणी बिणी काढलो आणि पाणी काढून आम्ही देवीला आंघोळ घातलो. निवद वगैरे तिथं दिलं, तिला साडी वगैरे नेसवलं वगैरे. नाही, साडी दिली नव्हती त्यावेळेस, मी ब्लाऊज पीसच नेलं होतं. आणि मग ते सगळं केलं, तिला नैवेद्य वगैरे देऊन सनी आरती करायला तिथं तिथं पण वारा आलं मला. तिथं पण वारा आलं, तिथं पण खेळायला लागली, तिथं पण उड्या मारायला लागली. ह्या मा ह्या सगळ्या गोष्टी माझ्या नवऱ्याने मला सांगितलं. मला धरायला लागले धरायला लागले, मी काय ऐकायला तयार नाही. आता एवढ्या मोठ्या शेतामध्ये कोण माझा आवाज ऐकणार आहे काय? मी मोठमोठ्याने चिरकायला लागली. इथं केस वगैरे म्हणजे मी डोकं धुतली होती ना, म्हणून असं क्लिप लावून गेलं होतं. तर ते वाऱ्यामध्ये माझं क्लिप निसटलं आणि तिथं मी ते केस वगैरे धुतलेलं, ते वाऱ्यामध्ये क्लिप निसटलं माझं आणि पूर्ण केस मोकळे झाले. माझ्या नवऱ्याला ते लई विचित्र वाटलं, कारण ह्या गोष्टी त्यांना आवडतच नाही म्हणल्यावर विचित्र वाटणारच. मग तिथं पण मी त्यांनी मग मी थोडं शांत झाले. शांत झाले आणि मग मी आले घरी आलो. घरी आलो मग तिथल्या एका बाईने म्हणली की काय झालं तिथे गेल्यानंतर, काय झालं का? तर मग म्हणाले तिथं झा तिथं गेल्यावर पण तिला angaat आलं होतं आणि ते असं क्लिप वगैरे हे होतं, तर त्यांनी ते निसटलं क्लिप, तर असे मोकळे केस बिस मोठमोठ्याने असं खेळायला लागले, तिथं आरडाओरडा करायला लागली, खेळायला लागली. मग काय बोलली का? म्हणले काय नाही बोलली, असं खेळायला लागले म्हणून एवढंच म्हणाले. आता बाई आता काय करायचं? मग त्या एका बाईने म्हणली की हिला लक्ष्मीचा वार येते, मग तुम्ही तुळजापूरचा कशाला करताय? एक आमचं ठरलं होतं ना, एक चार गाणे म्हणून सनी आरती म्हणून आम्ही सोडून देणार होतो. मग त्यांनी म्हणाले नको करू, मग म्हणाले नको करू म्हणाले. मग घरी आल्यावर त्या गोष्टी मला माहीतच नाही काय झालं काय नाही. मग संध्याकाळी आम्ही आरतीची वगैरे ते लोक येणार आहेत वगैरे म्हणून आम्ही आरतीची तयारी केली, परत देवाची तयारी केली. मला माहीतच नाही, मला कोण सांगितलंच नाही. तुळजापूरवरून घरी आल्यानंतरही मला कोणी सांगितलं नाही की तुला वार येते. <coughs> आता काय झालं बघा, तो बाबा होता संध्याकाळी सहा वाजता. मग आम्ही वाट वगैरे बघितलं, सहाचे सात झाले, मग अजून काही येईना, अजून काही येईना. मग सासूला म्हणलं काय झालं, ते माणूस काय येत नाहीये. पूजेची सगळी तयारी झालेली आणि ताईंना म्हणजे मी माझ्या नंदाला ताईच ताईच म्हणतात ना आता, ताईंना जायचं घरी, उशीर होतोय, तर आपलं पटपट आवरून घ्यावं. तर ते म्हणाले नाही नाही, ते माणूस इथे नाहीये, ते माणूस गावाला गेलाय. मग माझं डोकं खराब झालं. त्या माणसाला आम्ही दोन दिवस आधी सांगितलंय, आम्ही असं असं घरात गोंधळ घालणार आहे, असं पूजा वगैरे करणार आहोत, या मग. मला काय गावाला गेलंय असं तसं. मग माझ्या नवऱ्याला पण जरा विचित्र वाटलं. माझ्या नवऱ्याने विचारलं काय झालं, कसं काय गावाला गेला? त्याला माहिती आहे ना घरामध्ये असं तसं होतंय, कसं काय गेला गावाला?
तर मग अ, माझी सासू मग खरं सांगितलं. त्यावेळेस खरं सांगितलं. म्हणली, "अरे तुझ्या बायकोला वारं यायला लागलंय आणि ह्या देवाचं वारं येतंय आणि आपण तुळजापूरचं कसं करायचं?" घ्या. तिने असं म्हणले, की मी अजून मोठमोठ्याने चिरकायला लागले, मोठमोठ्याने चिरकायला लागले. म्हणली, "ह्याचंच येतंय, तर मग हे कसं काय नाही येणार? हिने आली तर मी कसं काय नाही येणार?" असं मोठमोठ्याने. परत सगळे घाबरले. परत सगळे घाबरले, सगळे बाजूला सरकले. आता कोण काय हे करणार आहे? मोठमोठ्याने चिरकायला लागली, केस वाढायला लागली मी आणि लोळायला लागली. आता बाई काय करायचं मग? अ, त्यावेळेस धराधरी सगळेजण मला केले. मग मी शांत झाले. शांत झाल्यावर ज्याच्याकडे ज्यांना ज्याच्या ज्या जो माणूस आमच्या घरी येणार होता संबळ घेऊन देवीचा आरती बिरती म्हणायला, त्याच्या घरात पण मोठी तुळजापूरची देवी आहे. मग त्यांनी काय केलं, सासू काय केली, त्याच्या घरी गेली आणि मग जे काय माझ्या संग प्रकरण घडायला लागले ते त्यांना सांगितलं की असं असं व्हायला लागले. मग ती पोरगी खरंच करते का नाटक करते, आम्हाला ह्या गोष्टी काय कळतच नाही, आम्ही सगळे घाबरतोय. पोरगी मोठमोठ्याने चिरकते काय, केस सोडते काय, मग खेळते काय, ते काय आम्हाला कळतच नाही. चला म्हणलं मग अ, माझ्या सासूने तिथं बसून फोन केली माझ्या नवऱ्याला, म्हणजे थोड्याच अंतराच्या दुरावरती होतो. म्हणजे तिला काय म्हणू नको आणि इथे दुकानात जायचंय असं तसं म्हणून गपचूप तिला घेऊन ये म्हणाले. ठीक आहे म्हणला माझा नवरा. तिला काय सांगितलं नाही, काय नाही, मला मला काय सांगितलं नाही. माझ्या नवऱ्याने मला घेतली. मग मी विचारलं कुठं जायचंय आपल्याला, तर मग म्हणाले उद्या गावाला जायचं ना आपल्याला, तर त्याची तिकीट कन्फर्म करायला जायचंय आणि माणूस बघितल्याशिवाय तो तिकीट आपल्याला देत नाही असं म्हणतोय. मी म्हणले असं तर कधी तुम्ही म्हणाले नाही, असं तर कधी आपल्या संग झालं नाही. तर ते माणूस म्हणला आता निय माझा नवरा म्हणला आता नवीन नियम निघालेले ती माणूस बघितल्याशिवाय तिकीट देत नाही, चल ठीक आहे म्हणले. त्यांच्यासोबत गेले तर त्यांनी भलत्याच घरी दुसऱ्या ठिकाणी मला घेऊन गेले घेऊन गेले. मग माझी सासू बसली, तिला चार दिवस झाले होते, ती काय आतमध्ये येत नव्हती. अशी बसली द त्या माणसाच्या घराच्या बाहेर अशी बसली बसली आणि मग ते माणूस म्हणला या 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 बसा बसा. मी म्हणलं तिकीट काढायचं इथे आणि मग सासू का इथे येऊन बसली? मी काय एवढं विचारलंच नाही. आतमध्ये गेले. आतमध्ये गेले तर काय एवढं मोठं मंदिर, तिथं तुळजापूरचं मंदिर आणि मग देव होता समोर. देव I ambabai होती, लक्ष्मी होती, बहुतेक येडा येड्या ये सॉरी येडाई होती आणि काळूबाई होती. असे कोणते कोणते देव होते, मला त्या देवाचे नाव पण नाही आठवत, जेणेकरून की आता मला इथं आल्यापासून जास्त समज यायला लागलं की कुठल्या देवाला काय नाव, कुठल्या नावाने बोलवतात. मग देव होतं, त्याने मला बसा म्हणलं, बसलो. मग मी ह्यांना विचारले, त्यांनी बसा म्हणले, आम्ही बसलो. तो उठून आतमध्ये गेला, त्याचं काहीतरी सामान देवाचं आणायचं होतं, त्याने आतमध्ये आणायला गेला. मी माझ्या नवऱ्याला विचारले की काय आहे, तुम्ही मला इथं कशाला आणले? तर तिने त्यांना वाटलं की मला बाहेर असं झालंय आणि मला भूत धरलंय म्हणून ही अशी करायला लागली. तर मग बसवलं, आम्ही बसलो. तर त्याने म्हणले काय नाही काय नाही बस. तो आला ते पुजारी परत आला तिथला त्या देवा घराचा मंदिराचा, आणि त्यांनी आहे ना तो बाण आणला. बघा आपण देवासमोर बाण लावून ओवाळतो आपण, ते ते बाण आणला. त्या बाणवर तेल वगैरे टाकलं आणि ते बाण पेटवलं. त्याने देवीची आरती बिरती केली आणि दिवा बिवा दाखवला, धूप बीप टाकलं आणि आरती बिरती म्हणली. त्याने जे असं आरती म्हणायला लागलं की मला परत ते चालू झालं. मग मी परत समजून गेले की हे मला परत काहीतरी व्हायला लागले व्हायला लागले. एवढं तिथं काय झालं नाही, घुमायला लागले. मग त्यांनी अं, ते कोळसा लावलं होतं, त्या कोळशावरती धूप टाकलं आणि माझ्यापर्यंत घेऊन आले आणि ते हवा मारून माझ्या तोंडावरती धुपाचा धूर फुकायला लागले. आणि असं मोठमोठ्याने तो म्हणायला लागला, आई राधा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, असं म्हणून त्यांनी माझ्या तोंडावरती धूर फुकलं. आणि जसं तो फुकला मी तसे पूर्ण माझे डोळे बंद झाले, पूर्ण डोळे बंद झाले. आणि मग मी सुंद पडले. परत माझ्या डोक्यातून मुंग्या यायला लागल्या, परत असं डोकं भनभन करायला लागलं, परत हातपाय सुंद पडले. तो असा म्हणला की माझा चालू झालं परत. आणि मी परत गोल गोल फिरायला लागले, गोल गोल फिरायला लागले. मग त्यांनी त्या माणसाला कळालं हिला देव यायला लागले. त्यांनी माझी क्लिप वगैरे काढली. माझा नवरा म्हणला कशाला, तर म्हणला थांबा जरा तुम्ही, म्हणला मी करतो तुमचं, थांबा म्हणला. त्यांनी माझी क्लिप वगैरे काढली आणि त्यांच्या घरात त्यांची बायको होती, त्यांची बायको पण आली होती. आता बायका बायका म्हणजे राहतात ना, म्हणून आली तिने. तिने तिने माझं क्लिप काढली आणि हा साडी साडीच घालतात तिथं, तर ते साडीचा पदर असं करून खोचलं. आणि तो म्हणायला लागला गाणे, देवीचं काहीतरी म्हणायला लागला आणि फुंकायला लागला तोंडावर, म्हणायला लागला आणि फुंकायला लागला. झालं मला परत चालू, आली मला परत तिथं वारं. मग म्हणलं, मग खेळली खेळली, तो वाजवतोय वाजवतोय, मी खेळली खेळली आणि मग बरंच खेळले मी. त्यांनी आता ते काय मी सांगू शकत नाही म्हणजे कसं काय, त्यांनी त्यांच्याकडे मोबाईल नव्हता, त्यांनी त्यामुळे शूटिंग वगैरे नाही काढलं. मी खेळली, लय खेळली. केस बिस माझ्या त्यांनी त्या लोकांनी सोडलं होतं. माझी सासू म्हणली हे सगळं आम्हाला पटत नाही, तर तुम्ही तुमचं बघा काय करायचं. तर ते त्यांना पटत नव्हतं. ते मी खेळली, खेळून बिळून झालं. मग त्यांनी मला शांत केले. मग त्यांनी म्हणली हारकी द्या.
हरकी द्या म्हणली. माझा नवरा तोंड बघितलं त्या माणसाचं, म्हणजे त्यांनी मला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात बरं का, मला तर माहित नाही, मला वारा आल्या म्हणल्यावर त्यांनी काय, त्यांना मला काय कळणार आहे. हरकी द्या. तर मग मी मान हलवली, मला हरकी नाही द्यायची. मग त्यांनी मला विचारलं की बाबा हरकी दे, कशामुळं आलीस, कशासाठी आलीस, देव आहे का भूत आहे, आम्हाला बी कळू दे, हरकी दे, मोठ्याने हरकी दे. मी हरकी देतच नव्हती. मग त्यांनी परत एक देवीचं गाणं घेतलं, परत मी खेळली, परत खेळली. मग त्यांनी काहीतरी माझा नवरा सांगितला, त्यांनी माझा असे केस धरून अशी पिळा मारल्या आणि हे हात असं दाबून धरलं आणि म्हणले हरकी दिल्याशिवाय जायचंच नाही. कोण आहेस तू, कुठून आहेस तू, कशाला आली, कसं आली सांग मला म्हणली, का पहिलेच आलेली आहेस तू, का ह्याच्या घरी आली आहे, कसं आली आहे. मग मी म्हणाले त्यांना की मी पहिले आलेली नाहीये, मी आत्ताच आली आहे. कोणाच्या पायाने आली? नवऱ्याच्या पायाने आली. हिला कसं काय आली? कोण कोणाला येणार? हिलाच येणार, कारण ही त्यांच्या माहेरी असताना पण करत होती, त्यामुळे हिलाच आली. मग कुठून आलीस? नाही सांगितलं. कुठून आलीस? नाही सांगितलं. मग आता काय करायचं? त्या त्या पुजारीनी परत तो नाद दिला, संबळचा नाद दिला. मी परत खेळली. कुठून आली, कुठून आली? बघा, काही लोकांचे पाच सहा वेळा आरत्या होतात, तरी पण देवाची हरकी देत नाहीत आणि नाव सांगत नाहीत. मला पहिल्याच ह्याच्यामध्ये मी सांगून सोडले. वारा आल्यानंतर मी तुळजापूरवरून आले, तुळजापूरच्या गडावर गडा गडावरून उतरून खाली आलेली आहे हिच्याकडे. मग तो माणूस शॉक झाला, म्हणलं हिला देव येत आहे, म्हणलं भूत वगैरे नाही, देव येत आहे, हिला तुळजापूरचं आहे. मग त्यांनी परत नाद दिला, मी परत खेळली. ते लई विचित्र होतं असं माझा नवरा म्हणतो, केस बिस असं हे ते. मग मी परत खेळली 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 आणि मग त्याने मला शांत केली, शांत झाले. आणि मग मग मी तिथून माझं बोलणं वगैरे त्यांच्याशी झालं आणि मग त्यांनी मला सांगितलं वगैरे. मग आम्ही घरी आलो. मग मी एकदम अशी शांत झाली, सुंदर झाली, मला काय कळायलाच तयार नव्हतं, मी सुंदरच पडली होती. आणि मग घरी आले. मग घरी आल्यानंतर ना असं डोकं बिकं हे झालंय, सून पडल्यामुळं मी माझ्या सासूला विचारले की सासूबाई काय चाललंय म्हणले, ते माणूस पण आलं नाही पूजा बिजा करायला घरात वगैरे, आणि हे सगळ्या गोष्टी काय चालल्यात, मग मला कसतरच व्हायला लागले असं तसं मी त्यांना म्हणाले. तर तिने मला तेव्हा सांगितली की तुझ्या angaat आलं होतं.
मला हसायला आलं मोठ्याने. परत घाबरले की बाबा हिला असं म्हणल्या म्हणजे परत वारं आलं की काय. मग माझा नवरा असं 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 करतोय मला. मी म्हणलं काय आहे म्हणलं सासूबाई म्हण, सासू सासूला सासू नाही म्हणत, मी आईच म्हणते. तुम्ही मला हे करत नाही मला माहिती आहे, कारण तुम्ही मला जास्ती शेअर करत नाही वगैरे ते सगळ्या गोष्टी मला माहिती आहे. घरात देवाचं करायचं तर स्पष्ट सांगा ना नाही करायचं म्हणून. तुम्ही मला angaat आलं म्हणून अशा विषयावरती कशाला बोलताय, देवाचं कशाला बदनामी, माझी कशाला बदनामी. तर ती म्हणली घ्या आता. मग ती माझी नणंद होती का नाही, जेणेकरून तिने ते व्हिडिओ टा काढला होता चोरून, तर त्यांनी मला व्हिडिओ आणून असं समोर दाखवलं. म्हणली बघ हे कोण आहे, तुला तू हसतीये ना, बघ हे कोण आहे म्हणली. मी बघितले, मला शॉकच बसला. म्हणले हे काय, मला हे असलं कधी झालं नव्हतं. मग मी म्हणलं हे काय काय आहे? मी माझ्या नवऱ्याला म्हणले काय आहे? तो म्हणतो तू काय, मला समजलंच नाही का. मग त्या माणसाने सांगितलं होतं की सासूच्या घरी आल्यानंतर ना आलंय म्हणजे मग हे देव कोणाचं झाला, सासूकडचं झाला, अंबाबाईचं. आमच्या घरात पण I ambabai माई लक्ष्मी माझे माहेरी आहे, पण मला तिथं कधी आलेलं. तर मग पुन्हा म्हणजे काय ठरवलं म्हणजे काय ठरवलं नव्हतं, माझ्या सोडून होतं विषय तेव्हा. सॉरी आपल्या शेतामध्ये गेलो होतो, तिथं पहिल्यांदा वारा आलं होतं तिला. तर मी घरी कोणाला सांगितलं नाही. माझ्याच विषयी बोलते मी, माझ्याच विषयी आणि माझंच वाऱ्याबद्दल सांगते. बरेच लोक मला कमेंट करत होते ना की तुम्ही जरा तुमच्या वाऱ्याविषयी सांगा, तुम्ही देवाचा बघता का, करता का. म्हणून म्हणलं आज घरीच आहे आणि वेळ पण आहे आणि चला म्हणलं आपण बोलूयात वाऱ्याविषयी. ह्याच्या आधी पण दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही ते पण बघू शकता. मी सुरुवात कुठून केलेली आहे वाऱ्याविषयी. आणि बघितल्यानंतर कमेंट करायला विसरू नका कुठून बघताय, म्हणजे मला पण समजेल की बाबा कोणी कोणी पाहिलं. आणि मग सासूने सांगितलं तर मग येऊ देत, तू तिला काही नाही करू शकत. मी शांत बसले बसले शांत बसले. मग माझ्या नवऱ्याला परत त्रास चालू झाला. आता या सगळ्या माझ्या नवऱ्याला त्रास होतोय म्हणूनच मी केलं होतं आणि या सगळ्या गोष्टी माझ्या नवऱ्याकडूनच मला आलेल्या आहेत. मग आता काय करायचं, परत सुरुवात झाली यांना त्रास व्हायचा येते. मी त्या मावशीला परत फोन केला, मावशी म्हणलं माझ्या नवऱ्याला परत त्रास व्हायला लागले, काय करायचं आता, कसं करायचं आता. मग तिने म्हणली बाई घरच्या कोणालाच नेऊ नको म्हणली, तू तुळजापूरला जा परत एकदा, आईला तिथं माफी माग, पाया पड आणि तिच्या दारात चप्पल सोडून ये. आणि तिला जोवर माझा नवरा ठीक होत नाही तोवर मी चप्पल घालणार नाही. आणि असं म्हणून तिथनं आहे ना एक चांदीची मूर्ती करून आण आणि तुझ्या घरात स्थापना करून घे, अशी मला म्हणाली. मी म्हणलं ठीक आहे बाबा, आपण आता हे बी करून बघू, आपल्या घरात आहेच तुळजापूर. तिथून मी पुण्याला आली. पुण्याला आली. पुण्यावरून आल्यानंतर ना मी आणि तिना तो कार्यक्रम केला होता, देवाचा कार्यक्रम. तिला ना काळूबाईचा वार होता आणि तिने गुरु वगैरे केला, ते होम बिम जाळलं, ते सगळं तिने तिचा ते कार्यक्रम चालू होतं. हे काय दाबलास? तिच्या कार्यक्रमामध्ये पण मला वार आला. तेव्हा पहिल्यांदा माझे घरचे इकडचे माहेरकडचे लोक मला बघितले, मला वार आलेलं बघितलं. आणि काय झालं, ते सगळेजण माझे घरचे पण घाबरले, बाबा हिला असलं कसलं वारं यायला लागलंय, हे डायरेक्ट ते आगीच्या याच्यामध्ये उड्या मारतीये. मला पण काय समजलं नाही. आणि तिथं पण वारं आलं, माझ्या नवऱ्याने ते पाहिलं आणि हात मी पुढं केले तर त्यांनी मला हातावरती कापूर ठेवलं. माझा व्हिडिओ त्यांनी काढलेला आहे, ते माझ्या मैत्रिणीच्या मोबाईलमध्ये आहे. त्यांनी काय मला, मी काय मागितलं नाही, त्यांनी काय मला दिले नाही, कारण ते पहिलं पहिलं वारं येत होतं, मला बघितलं ना, माझा व्हिडिओच मी पाहिलं ना की मला ते कसतरीच वाटायचं, हे मी असं काय करते, असं काय करते, त्यामुळे मला बघण्याची हिंमतच झालेली नाही. मग त्यांनी माझ्या हातावर कापूर ठेवलं आणि ती कापूर पेटवली. ती कापूर मी तोंडात तोंडात घातली आणि ते कापूर तोंडात जाळायला लागलं. त्याने ते व्हिडिओ मी पहिल्यांदा बघितले, त्यानंतर मी ते व्हिडिओ तिला मागितलं पण नाही आणि ते व्हिडिओ मी पाहिलं पण नाही. तोंडात आ केलं, तिथं ते जाळ लागलं तोंडातून, मग ते बंद केलं तोंड मी परत. आणि परत ते कोणी माझे केस सोडलं होतं काय माहिती, ते केस सोडलं, एकाने माझी ओढणी ओढून काढली होती. मग तिथं खेळायला लागली मी परत, खेळले खेळले खेळले, तिथं ते को ते कोळशामध्ये ते ते केलं होतं, तर तिथं बी उड्या मारले. आणि मग काय करायचं बाई आता म्हणले, हे नाव बी सांग. मग माझे घरचे म्हणले नाव सांगितली, सगळं सांगितली. मग मला मी शांत वगैरे झाल्यानंतर नाही ना, मग मला त्यांनी विचारलं की बाबा सोनी तुला असं असं व्हायला लागलंय, आता काय करायचं. तर ते मी म्हणलं की त्या मावशीने मला सांगितलं असं असं चप्पल सोडून ये तुळजापूरमध्ये जाऊनच आणि आणि मग तिथनं मूर्ती बिर्ती करून ये असं म्हणाली. मी म्हणलं ठीक आहे. माझे घरचे म्हणाले ठीक आहे आपण जाऊ. मग एक वार ठरवलं आम्ही तुळजापूरला जाण्याचा.
मग अ, मी, बहीण, नवरा, पोरगं आणि आई इतके एवढे जण मिळून आम्ही गेलो. गेलो आणि मग अ, तुळजापूरमध्ये गेलो. <chuckles> परत तेच विषय झाला. अ, शुक्रवार का मंगळवार गेले होते मी. त्यामुळे ते देवीचं इथं अ, संबळ वाजवणं चालूच होतं. आणि तिथं कोणाचं तरी गोंधळ होतं. नवीन-नवीन लग्न झालं होतं, तर ते दोघे जोडपे बसले होते. तर तिथं दोघांचं गोंधळ चालू होता. गोंधळ चालू होता तर तिथं मी बाहेर आरती-बिरती करून आले आणि तुळजापूरच्या ह्या साईडला चिंतामणीच्या दगडच्या इथं असं फिरून आल्यानंतर ना तुळजापूरचं देव आहे, तिथं जे पुजारी लोकं आरती वगैरे करतात, घेतात वगैरे, तिथं आम्ही थांबलो. आम्ही पण आमची आरती वगैरे केलो, तर तिथं शेजारी संबळ वाजायला लागलं, तर तिथं पण मला वारं आलं. ओटीत जे काही दिलं होतं ते सगळं खाली पडलं आणि अ, तिथं साडी वगैरे होती, तर ती साडी माझी पायात अडकून निसटली. माझ्या आईने पटकन माझी साडी धरली आणि मग मी कोणाला ऐकायलाच तयार नाही आणि सुधरायला तयार नाही. मग मला माझ्या नवऱ्याने असं दाबून मला बसवलं, तर मग बसल्या ठिकाणी आपलं वारं घेतलं. घेतलं आणि मग तिथं शांत झाले, तर असे पडले चक्कर येऊन. मग अ, बराच वेळ तिथं खेळल्यामुळे ना मला ते सुधरत नव्हतं, चक्कर येत चक्कर आली. कारण तिथं बरेच लोकांचं काय काय कार्यक्रम वगैरे पण होतं, त्यामुळं एक नाही चार पाच ठिकाणी संबळ वाजत होते, तिथं ढोल वाजत होतं. त्यामुळे मी बराच वेळ तिथं खेळले आणि एकदम चक्कर येऊन अशी पडली. मग थोड्या वेळा मग मला बाजूला घेतलं, शांत वगैरे केल्यानंतर ना पाणी वगैरे दिलं आणि मग अ, मी तिथं आईला भर उन्हात, मे महिन्याच्या भर उन्हामध्ये मग आईला माफी मागितली, काय चुकलं बिकलं तर मला माफ कर बाई, आणि हे सगळं काय करायला मी माझ्या नवऱ्यासाठी करायले. माझ्या नवऱ्याला फिटचा त्रास होता ना, म्हणलं ह्यातून बाहेर पडू दे, यातून लवकरात लवकर बाहेर पडू दे, मग मी तुझी देवीची मूर्ती करून घेते आणि अ, लवकरात लवकर तुला घरात मी बसून घेते, फक्त माझ्या नवऱ्याला ह्यातून बाहेर काढ, असं मी म्हणाले तिला. तर मग अ, तिथं पाय वगैरे पडले, दर्शन वगैरे घेऊन बाहेर आले. चप्पल तिच्या तुळजापूरच्या मंदिरामध्ये चप्पल तिच्या दाराच्या बाहेर सोडले आणि तिला सांगितलं की माझी चप्पल तुझ्या दारामध्ये सोडले आणि जोवर माझा नवरा ठीक होत नाही तोवर मी चप्पल ही घालणार नाहीये, असं म्हणाले. आणि गुरु वगैरे पण मी करून घेणार नाही, तुला मी बसून घेणार, घरामध्ये बसवून घेणार आणि अ, तुला मी हे नाही करणार, असं म्हणून सांगितलं. आणि चप्पल तिच्या दारात असं सांगून तिला सोडून आले. असा ऊन होता, असा ऊन होता, सोलापूर तर दुष्काळच आहे म्हणा. आमचंच घर आहे तिथं सोलापूरमध्ये, तर भरपूर ऊन होतं.
आणि त्या उन्हामधून आम्ही इतके कोळशावर पाय ठेवल्यासारखे पाय भाजत होते. जेव्हा माझ्या मला वारं आलं होतं का नाही माझ्या मैत्रिणीच्या कार्यक्रमामध्ये, तर कोळशावर इतके उड्या मारल्यावर पण माझ्या पायाला जाणवलं नाही की मी कोळशात उडी मारले किंवा कुठं भाजले वगैरे. खरंच वारं आल्यानंतर ना काहीच समजत नाही बरं का, आपण काय करतोय काय नाही. मग जेव्हा मला होश होता आणि जेव्हा मी चप्पल सोडून बाहेर बस स्टॉपपर्यंत चालत गेली होती की एक एक पावलं मी मोजत होती की बाबा ह्या इथून मी कसं आता चप्पल सोडून कसं राहणार, माझा नवरा कधी ठीक होणार, मी परत कधी चप्पल घालणार, असं एक करत मी विचार करत गेली. आणि मग तितक्यात गेली, असं जाऊन थांबल्या थांबल्या बस आली, लगेच बसमध्ये बसलो. मग नुसतेच पाय लाल भडक आगीसारखे झाले होते माझे तळपाय, सोडून सवयच नाही ना चप्पल माझी. आणि मग आलो बाबा तसं तसं करून आम्ही पुण्याला आलो कसं तरी आलो. आणि त्यानंतर ना आम्ही मूर्ती वगैरे घेतली, मूर्ती वगैरे घ्यायची होती. आमचं शेत असल्यामुळं आणि आम्ही हरभरा लावलो होतो, तर त्या हरभऱ्याचे पैसे आले होते. सुरुवातीला मला वाटते पस्तीस चाळीस हजार रुपये आले होते. मग माझी आई काय म्हणाली की तुला वारं यायला लागलंय, तर मग आपण एवढी एवढी मूर्ती घेण्याच्या ऐवजी आपण मुकोटा घेऊ. म्हणजे कसं उद्या आपल्याला जर गुरु वगैरे करायचं म्हणले तर ते गुरु लोक वगैरे काय म्हणणार, मुकोटा करा, देवी उभा करा असं म्हणणार. ते म्हणण्याच्या आधीच आपण काय करू, देवीची देवी घेऊन येऊ आणि त्याचा मुकोटा बी घेऊन येऊ. मग मी मला उत्सुकता पण होती, देव घरात येणार म्हणल्यावर कोणाला खुश नाही होणार, कोण खुश नाही होणार सांगा ना. तर चला मित्रांनो, मी इथेच थांबते आता, कारण काय माहितीये का, आता सांगितले ना तर तुम्ही माझं उद्या लाईव्ह आल्यानंतर तुम्ही परत उद्या लाईव्हला नाही येणार, त्यामुळे राहिलेला आता गोष्ट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगते, चौथ्या भागात सांगते. तर हा जो मागचा भाग मी टाकलेला आहे ना दोन व्हिडिओ, तो बघायला विसरू नका आणि हे पण बघायला विसरू नका. आणि जेव्हा पण मी परत लाईव्हला येईल ना तर इथून पुढं माझ्या देवाचा कार्यक्रम कसं झालेला आहे, माझे गुरु कोण आहेत, मी गुरु कसं केलं, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथेच थांबत आहे, धन्यवाद.